नमस्कार, वंदे मातरम, भारत माता की जय. मित्रांनो, आज लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आणि ह्या उत्सवामध्ये आम्ही भाग घेतला, आम्ही मतदान केलं. राष्ट्रप्रथम मानणाऱ्या सर्व राष्ट्रभक्त नागरिकांना, माझ्या मित्रांना, सर्व नातेवाईकांना माझी विनंती आहे की घराच्या बाहेर निघा, मतदान केंद्रापर्यंत पोहोचा, आपलं बहुमूल्य मत एक स्थिर सरकार आणण्यासाठी करा, जे सरकार आपल्या देशाचं हित जपेल, सर्वसामान्य नागरिकांचं हित जपेल, देशाच्या संरक्षणाला प्रथम मानेल, देशाला प्रथम मानेल, असं सरकार स्थापन करण्यासाठी, स्थिर सरकार आणण्यासाठी आपण सर्वांनी मतदान करणं फार गरजेचं आहे. बघा मित्रांनो, जर 10 वर्षामध्ये 25 कोटी लोक गरिबीच्या बाहेर येऊ शकतात, तर पुढच्या आणखीन 10 वर्षामध्ये हा देश संपूर्णपणे गरिबीमुक्त होऊ शकतो. ही ताकद आपल्या ह्या मतदानामध्ये आहे. आपलं एक मतदान देशाला सुरक्षित करेल, राज्याला सुख समृद्धीकडे घेऊन जाईल. तर भारताच्या सर्वांगीण विकासासाठी, महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान.